Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. परभणी शहरातील वृंदावन कॉलनी परिसरातून मागील 2 महिन्यांपूर्वी 2-3 जणांच्या गायी चोरी झाल्या होत्या. या प्रकरणी गायी चोरी झालेल्या नागरिकांनी नवा मोंढा पोलीस ठाण्यात तक्रारही दिली होती, परंतु पोलिसांनी पाहिजे तसा तपास या प्रकरणात न केल्यामुळे चोरट्यांची हिंमत वाढली आहे आणि त्यांनी पुन्हा शहरातील वृंदावन कॉलनीतील भीमराव एंगडे यांची एक गाय चोरी झाली. याआधी त्यांच्याच 2 गायी चोरी झाल्या होत्या. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात तक्रारही केली, पोलीस अधीक्षकांनाही तक्रार दिली, परंतु पोलिसांनी त्या दिशेने तपासात दिरंगाई केल्यामुळे चोरीच्या घटनेची पुन्हा पुनरावृत्ती झाली आहे. गोवंश कायदा कठोर झाला आहे, दुसरीकडे जनावर चोरट्यांची हिंमत वाढली कशी हा एक मोठा प्रश्न आहे. त्यातच शहरात गोवंश मांसाची सर्रास विक्री सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
काय सांगावं दादा, गेल्या महिन्यात 5व्या महिन्यात साधारणतः 11 ते 12 तारखेला माझ्या 2 गायी गेल्या. एक पांढरी माझी, तिचं नाव लिली आहे, दुसरीचं नाव मिल्की आहे. तर त्यांच्याबद्दल मी नवा मोंढा पोलीस स्टेशनला केस दिलेली आहे, त्यांचा तपास सुरूही आहे. परंतु काल 23 तारखेला पुन्हा माझी एक गाय गेलेली आहे. मागचाच तपास बरोबर गायचा लागला नाही आणि आता माझी पुन्हा गाय गेली. याच्यावरून हे सिद्ध होतंय की पोलिसांचा खौफ अजिबात गुन्हेगारावर राहिलेला नाही आणि एकतर गुन्हेगार संगनमत करून म्हणजे शासनाला चुकारा देऊन सगळे कामं करीत आहेत आणि शासनाला हे मिळून येत नाहीत. त्याच्यात शासनाची पोलीसच्या म्हणजे पोलीसची थोडीफार याच्यामध्ये म्हणजे हायगई होत आहे. आणि जर पोलीसनं जर चांगल्या पद्धतीनं जब्बर पद्धतीनं आणि व्यवस्थितरित्या जर काम केलं असतं तर आज माझी दुसरी गाय गेली नसती. तर परभणीच्या आमच्या वृंदावन कॉलनीमधून साधारणतः जवळजवळ 20 ते 25 गाय गेलेल्या आहेत आत्तापर्यंत. म्हणजे तुम्हाला सांगतो, गेल्या महिन्याच्या 11 तारखेपासून ते आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ आज 27-28 तारीख आहे, आत्तापर्यंत वृंदावन कॉलनीतून 20 ते 25 गाय गेलेल्या आहेत. पूर्ण परभणीमधून किती गेलेले आहेत त्याची आकडेवारी माझ्याकडे नाही, ही पोलिसाकडे असू शकते. परंतु माझं म्हणणं एकच आहे की बाबा अशा प्रकारे जर शोध सुरू राहिला किंवा तपास सुरू राहिला याच्यामध्ये गुन्हेगाराचं मनोबल वाढत आहे आणि पोलीस कुठंतरी अपयशी ठरलेले आहेत असं सिद्ध होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.